आजीचं आणि मम्मीचं चाललं तरी काय. रामकृष्ण हरिमंडळी आणि जय शिवराय. आमच्या सोनूला आवडते लय मनीमाऊ आणि तिच्याबरोबर खेळण्यासाठी तिला घेऊन गेला तो गाडीमध्ये. लाडाची मनीमाऊ पण तिथं थांबली होती. सोनूने उचललं तिला आणि ठेवलं गाडीच्या वरती नेऊन. हे सगळं बघून आमचे भाऊ त्याला म्हणाले, अरे ह्या मांजराचे किती हलाल करशील. मांजरीच्या पिलाला बाहेर हाकण्यासाठी भाऊंनी घेतली काठी आणि आमच्या मनीमाऊला काढलं बाहेर गाडीतून. आमच्या मामाची आई म्हणजेच आमची आजी ती आली होती तिच्या लेकीकडे राहण्यासाठी आणि आजीने लवकर घरी यावं यासाठी आजोबा काय म्हणत होते हे तुम्ही ऐकाच.
झोपली. अयो कवा तरी. ए कवा तरी जाऊ नको काय म्हातारे, कवा तरी नको जाऊ. अयो काय सोडून बिडून देता काय?
दमच देतोय म्हातारा डायरेक्ट.
अरे दम देताय तुम्ही.
बघतोच तिच्याकडे, येईन कधीतरी येईनच ना.
हा दम देताय राव.
आजी आजोबांचं ऐकून आमची मम्मी पप्पांना काय म्हणते बघा माहेरी जाण्यासाठी.
बी नाही कटत कधी सोडे का लग्न झाल्यास कधी राम म्हणतंय का?
जा की नीट.
हं. एवढं पुरतं म्हणणार कवा येते ग परत. हं.
मित्रांनो, याला तर म्हणतात नवऱ्याचं बायकोवरचं प्रेम. चला तर मित्रांनो, मी घेतो आमच्या मनीभाऊ बरोबर खेळून. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर घ्या तुम्ही फॉलो करून.